I news.
ग्रामीण भागात इंग्रजी माध्यमाच्या शाळांचे पीक जोमात वाढू लागले आहे. पालकही कोणतीही खात्री न करता पाल्यांचा प्रवेश घेऊन शाळांमध्ये दाखल करत आहेत. baglan शिक्षण अधिकाऱ्यांच्या तपासणी दौऱ्यात नामपूर शहरातील तब्बल 8 शाळा शासनाच्या विनापरवानगीने सुरू असल्याचे निदर्शनास येताच संबंधित शाळा तातडीने बंद करण्याचे आदेश शिक्षण विभागामार्फत बजावले गेल्याने मोसम खोऱ्यात एकच खळबळ उडाली. गेल्या काही वर्षांपासून इंग्रजी भाषेतून प्राथमिक शिक्षण घेण्यासाठी खेडोपाडी इंग्रजी शाळेची क्रेज निर्माण झाली आहे. नामपूर शहर इंग्रजी माध्यमांच्या शाळेचे माहेरघर बनले आहे. परंतु शहरातील एकाही इंग्रजी माध्यमाच्या शाळेला शासनाची मान्यता नसल्याने शहरातील सर्व 8 शाळा अनधिकृत असल्याचे शालेय शिक्षण विभागाकडून जाहीर करण्यात आले आहे. तसेच तालुक्यातील 2 शाळांनी परस्पर स्थलांतर केल्याने अनधिकृत शाळेत त्यांचा समावेश झाला आहे. शहरातील अनधिकृत शाळांना वारंवार सूचना करूनही मान्यतेबाबतची माहिती देण्यास टाळाटाळ केल्यामुळे नामपूर येथील RM Desale English Medium School, Kilbil English Medium School, Dreams English Medium School, KB Patil English Medium School, Euro Kids English Medium School, The Mulberry Bush International School, First Step English Medium School, New Horizon International School या शाळांना अनधिकृत ठरवण्यात आले असल्याचे गटशिक्षणाधिकारी चित्रा देवरे यांनी सांगितले.
baglan तालुक्यामध्ये आम्हाला नामपूर परिसरामध्ये काही अनधिकृत शाळांचे जाहिराती दिसून आल्या. त्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात येईल असे आम्हाला आढळून आले. म्हणून त्या शाळांना आम्ही प्रथमतः नोटीस काढल्या आणि त्या नोटीसमध्ये उल्लेख केला की आपण आपल्या शाळेला जर मान्यता मिळाली असेल तर ती शिक्षण विभागाच्या निदर्शनास आणून द्यावी. परंतु त्या शाळांनी आम्हाला कोणत्याही प्रकारचे कागदपत्रे आणून दाखवली नाहीत. परत आम्ही त्यांना दुसरी अंतिम कारणे दाखवा नोटीस दिली, परंतु त्या शाळांकडून आम्हाला कोणत्याही प्रकारचे उत्तर मिळाले नाही आणि म्हणून आम्ही त्या परिसरामध्ये पाहणी करून आम्हाला तिथे 8 शाळा म्हणजे नामपूर गावातच 8 शाळा अशा आहेत की त्या शाळांना शिक्षण विभागाची कोणत्याही प्रकारची परवानगी नाही किंवा शिक्षण विभागाकडून जो UDISE मिळतो, परमनंट रजिस्ट्रेशन नंबर, असा कोणताही नंबर त्या शाळांना मिळालेला नाही. आणि मग अशा शाळा सुरू होऊन पालकांची फसवणूक होऊ नये, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून आम्ही त्या शाळांची पेपरमध्ये पालकांना माहिती व्हावी म्हणून आम्ही पेपरमध्ये त्या शाळांची नावे जाहीर केलीत आणि त्या शाळा मध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश होऊन पुढच्या शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून त्या शाळा आम्ही अधिकृत जाहिरात देऊन पालकांना आम्ही सजग केलेलं आहे.
यंदाच्या शैक्षणिक वर्षात शिक्षण विभागाकडून अनधिकृत शाळांचे सर्वेक्षण सुरू होते. त्या सर्वेक्षणातून नामपूर शहरात अनधिकृत शाळा आढळल्या आहेत. शासनाची कोणतीही परवानगी न घेता या शाळा अनधिकृतरित्या चालविल्या जात होत्या. या अनधिकृत शाळा बंद करण्यासाठी त्या संबंधित शाळेच्या संस्थांना नोटिसा बजावल्या आहेत. नामपूर शहरातील अनधिकृत शाळेत सुरू असलेले वर्ग तात्काळ बंद करण्याबाबत शाळा प्रशासनास कळविले होते. तसेच सदर शाळांकडे जर शासन मान्यता आदेश असतील तर अवलोकनार्थ सादर करावे असे सूचितही करण्यात आले होते. परंतु एकाही शाळेने शिक्षण विभागाकडे कोणतीही कागदपत्रे या कार्यालयास सादर केलेले नाहीत. त्यामुळे सदर शाळांकडे शासनाची कोणतीही परवानगी नसल्याचे सिद्ध झाले आहे. दिशाभूल करणाऱ्या अनधिकृत शाळांवर बालकांच्या मोफत व सक्तीचा शिक्षण अधिकार कायद्यान्वये दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असे baglan च्या गटशिक्षणाधिकारी चित्रा देवरे यांनी सांगितले.
SNJBचे श्री हिरालाल हस्तीमाल जैन ब्रदर्स, जळगाव तंत्रनिकेतन, चांदवड. आमची 42 वर्षांची तांत्रिक शिक्षणातील उज्ज्वल परंपरा. ISTEचा ग्रामीण भागातील सर्वोत्तम पॉलिटेक्निक पुरस्कार प्राप्त. चालू वर्षी आमचे 20 पेक्षा जास्त पेटंट मान्यता. IIT Roorkee जल ऊर्जा कोर्स, इस्रो व बॉस प्रशिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स, आधुनिक लॅब्स, सुरक्षित हॉस्टेल्स आणि स्कॉलरशिप मार्गदर्शन. तसेच चालू वर्षी आमचे 209हून अधिक विद्यार्थी ही नामांकित कंपनीमध्ये प्लेस झाले. आमच्याकडे उपलब्ध courses: civil engineering, mechanical engineering, ENTC engineering, computer technology. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या व आपले यशस्वी करिअरची सुरुवात करा.